नमस्कार मंडळी, उजनी धरणात येणारी जी आवक होती ती रात्रीत डबल झाली आहे. उजनीच्या पाणीसाठ्यात देखील झपाट्यानं वाढ झाली आहे. आज शनिवार 14 जून 2025 उजनीची आजची स्थिती काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. आज सकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणाचा एकूण पाणीसाठा हा 85.48 TMC इतका आहे, तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा 21.83 TMC इतका आहे. सध्या उजनी धरणात तब्बल 15,682 क्युसेकने आवक जमा होत आहे. काल सायंकाळी ही आवक 8,403 इतकी होती. सकाळपर्यंत यात 7,000 क्युसेकने वाढ झाली आहे. आज सकाळच्या अपडेटनुसार उजनी धरण 40.74% भरलं आहे.